चीनमधून होणारी बेदाण्यांची बेकायदा आयात थांबवण्याची मागणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केंद्र सरकारकडे पत्र पाठवून केली आहे. त्यांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आणि केंद्रीय व्यापारमंत्री पियुष गोयल यांना पत्र पाठवलं आहे. चीनमधून कर चुकवून निकृष्ट बेदाण्यांची मोठ्या प्रमाणावर आयात होते. ऐन हंगामात होत असलेल्या या आयातीमुळे देशांतर्गत उत्पादन केलेल्या बेदाण्यांचे दर प्रति किलो 100 ते 125 रुपयांनी घसरलेत. त्यामुळे देशातले द्राक्ष उत्पादक आणि राष्ट्रीय महसुलाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. तेव्हा चीनमधून होणारी बेदाण्यांची बेकायदा आयात तात्काळ थांबवावी, बेदाण्यांचे दर स्थिर ठेवून द्राक्ष उत्पादकांचं आर्थिक नुकसान टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना तातडीनं कराव्यात, अशी मागणी उपमुख्यमंत्री आणि राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री Ajit Pawar यांनी पत्र लिहून केंद्र सरकारकडे केली आहे. महाराष्ट्र राज्य द्राक्ष उत्पादक संघाने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेऊन या प्रश्नाकडे लक्ष वेधलं होतं. त्या अनुषंगानं उपमुख्यमंत्र्यांनी हे पत्र पाठवलं आहे.